नमस्कार मंडळी, मागच्या चर्चासत्रामध्ये आपण Income Tax संबंधी बऱ्याच मुद्द्यांवर बोललो. जसं की मी आधी म्हणाले की इन्कम टॅक्सच्या नियमांमध्ये सातत्याने बदल होत राहतात. या चर्चेमध्ये आपण इन्कम टॅक्सची म्हणजेच करपात्र रकमेची कशा प्रकारे गणना केली जाते ते उदाहरणासहित पाहूया. उदाहरणादाखल आज आपण राजेंद्र पाटील या माझ्या सहकर्मचार्याच्या इन्कम टॅक्स गणनेचा तक्ता पाहूया. राजेंद्र हा एक कंपनी कर्मचारी आहे. कंपनीचे कामकाज पाच दिवस असल्याने शनिवार आणि रविवारी तो काही स्वतंत्रपणे कामे घेतो, म्हणजेच तो फ्रीलान्सर आहे आणि त्यातून देखील त्याला काही ठराविक उत्पन्न मिळते. त्याने घरासाठी देखील कर्ज घेतलं असल्याने त्यावर व्याजाचा हप्ता देखील चालू आहे. त्याचे काही खर्च आहेत, काही गुंतवणुकी आहेत, त्यावर त्याला करपात्र रकमेवर वजावट आणि सूट देखील मिळू शकते. आता आपण राजेंद्रच्या मिळकतीचे विश्लेषण बघूया. Income Tax अधिनियमाप्रमाणे एखाद्या व्यक्तीला मिळणारे आर्थिक उत्पन्न म्हणजेच मिळकत ही पाच प्रकारांमध्ये मोडते, हे आपण आधीच्या सत्रामध्ये पाहिलंच आहे. त्यातील मिळकतीचा पहिला प्रकार आहे वेतन किंवा निवृत्ती वेतन. राजेंद्रचा एकूण पगार हा सात लाख पन्नास हजार आहे. त्यावर income tax section sixteen I A च्या अधिनियमाप्रमाणे पन्नास हजार वजावट होईल आणि प्रोफेशनल टॅक्सच्या अंतर्गत अडीच हजाराची वजावट होईल. म्हणजेच करपात्र रक्कम ही सहा लाख सत्त्याण्णव हजार पाचशे इतकी असेल. मिळकतीचा दुसरा प्रकार म्हणजे स्थावर मालमत्ता मिळकत. जर तुम्हाला कुठल्याही तुमच्या मालकीच्या जागेवर भाडं मिळत असेल तर ते करपात्र असते. घर, दुकान, इमारत, कचेरीची जागा, पार्किंगची जागा हे सर्व प्रकार स्थावर मालमत्तेमध्ये मोडतात. तसेच चालू आर्थिक वर्षामध्ये तुमच्या मालकीच्या जागेच्या चालू किमतीवर म्हणजेच ॲन्युअल प्रॉपर्टी व्हॅल्यूवर कर लागू होतो. तुमच्यावर जर कुठलं गृहकर्ज चालू असेल तर दोन लाखापर्यंत तुम्हाला वजावट मिळू शकते.
राजेंद्रने गृहगरजासाठी वर्षभरात दोन लाख नऊ हजार चारशे अकरा रुपये भरलेले आहेत. नियमानुसार त्याला दोन लाखापर्यंत वजावट मिळेल. मिळकतीचा तिसरा प्रकार म्हणजे व्यवसायातील उत्पन्न किंवा नफा. तुम्ही दिलेल्या सर्व्हिसेस किंवा सेवांबद्दल मिळणारा मोबदला म्हणजेच उत्पन्न किंवा त्यावरील नफा ही करपात्र रक्कम असते. जसे की सी ए, डॉक्टर किंवा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय व त्यातून मिळणारं उत्पन्न. राजेंद्र हा फ्रीलान्सर आहे आणि त्याचं वार्षिक उत्पन्न आहे पाच लाख पंच्याऐंशी हजार. हे तुम्ही राजेंद्रच्या इन्कम टॅक्सच्या गणनेच्या तक्त्यामध्ये म्हणजेच कम्प्युटेशनल शीटमध्ये पाहू शकता. मिळकतीचा चौथा प्रकार म्हणजे गुंतवणूक किंवा भांडवली मालमत्तेमधून मिळणारा नफा. उदाहरणार्थ capital gain, share market, mutual फंडमधील गुंतवणूक, एफ डी वरील व्याज इत्यादी. तुम्ही राजेंद्रच्या इन्कम टॅक्सच्या गणनेच्या तक्त्यामध्ये पाहू शकता की राजेंद्रने गेल्या वर्षात शेअर्सची खरेदी तसेच विक्री देखील केली आहे आणि त्यावर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन तीन हजार एक्क्याण्णव इतका मिळवला आहे, ज्यावर पंधरा टक्के कर लागू होतो, म्हणजेच चारशे त्रेसष्ट रुपये पासष्ट पैसे इतका कर त्याला भरायला लागणार आहे. मिळकतीचा पाचवा प्रकार म्हणजे इतर आर्थिक घटकांमधून मिळणारं उत्पन्न, जसं की शेअर लाभांश म्हणजेच डिव्हिडंड, लॉटरी, एखादी भेटवस्तू इत्यादी. राजेंद्रला गेल्या वर्षात शेअर बाजारातील लाभांश म्हणजेच डिव्हिडंड आणि व्याजातून अठ्ठावीस हजार तीनशे दोन इतकी रक्कम मिळाली आहे. या पाचही स्रोतातून मिळणारी एकूण रक्कम ही करपात्र रक्कम असते. आता आपण पाहूया यावर सेक्शन एटीच्या अंतर्गत कुठली वजावट मिळू शकते. सेक्शन एटी सीच्या अंतर्गत P P F, E P F, post खात्यातील पाच वर्षांची ठेव योजना, एन एस सी, सुकन्या समृद्धी योजना, E L S S, NABARD bonds यासारख्या गुंतवणुकी सेक्शन एटी सीच्या अंतर्गत कर वजावटीसाठी ग्राह्य धरल्या जातात.
त्याचबरोबर जीवन विमा, गृहकर्ज, ट्युशन फीज इत्यादी घटकांवर देखील दीड लाखापर्यंत वजावट घेता येते. राजेंद्र दोन लाख पंच्याऐंशी हजार इतक्या रकमेवर कर वजावटीसाठी पात्र आहे, परंतु तो फक्त दीड लाखापर्यंतच वजावट घेऊ शकतो. सेक्शन एटी ई उच्च शिक्षणासाठीच्या कर्जावर सेक्शन एटी ईच्या अंतर्गत वजावट मिळू शकते. राजेंद्रने दोन लाख पस्तीस हजार इतके शैक्षणिक कर्जावर व्याज भरले आहे, त्यावर वजावटीची तो मागणी करू शकतो. सेक्शन एटी डी आयुर्विम्याच्या वार्षिक हप्त्यावर तुम्हाला वजावट मिळू शकते. राजेंद्रने त्याचा व त्याच्या पत्नीचा आयुर्विम्याचा रुपये तीस हजार इतका हप्ता भरला आहे. त्यावर त्याला सेक्शन एटी डीच्या अंतर्गत पंचवीस हजार इतकी वजावट घेता येऊ शकते. तसेच त्यांनी त्याच्या आईवडिलांसाठी पंचावन्न हजार विम्याचा हप्ता भरला असल्याने त्याला पन्नास हजार इतकी वजावट मिळू शकते. म्हणजेच सेक्शन डीच्या अंतर्गत एकूण पंच्याहत्तर हजार इतकी वजावट राजेंद्रला मिळू शकते. सेक्शन एटी जी जर तुम्ही देणगी म्हणून कुठल्याही संस्थेला किंवा धर्मादायी संस्थेला काही रक्कम दिली असेल तर शंभर टक्के किंवा पन्नास टक्के वजावट ही कुठल्याही मर्यादेशिवाय मिळू शकते. एकूण वजावट रक्कम ही एकूण करपात्र रकमेतून काढून टाकल्यानंतर उरलेल्या रकमेवर तुमच्या मिळकत श्रेणीसाठी योग्य तो कराचा दर लावून तुमची कराची रक्कम मोजली जाते. थोडक्यात करपात्र उत्पन्न म्हणजेच एकूण मिळणारं उत्पन्न वजा वजावट वजा मिळणारी सवलत. राजेंद्रसाठी एकूण कर रक्कम अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एक्केचाळीस आहे. राजेंद्रने ॲडव्हान्स टॅक्स सदुसष्ट हजार हा आधीच भरलेला आहे. सेल्फ असेसमेंट टॅक्सच्या अंतर्गत एकवीस हजार आठशे एक्केचाळीस इतका टॅक्स त्यांनी भरलेला आहे. म्हणजेच आता राजेंद्रवर या वर्षासाठी कुठलीही टॅक्स भरण्याची जबाबदारी राहिलेली नाही.
वरील चर्चेतून तुम्हाला किती माहिती कळली आहे ते आता पाहू. प्रश्न क्रमांक एक, उत्पन्नाच्या कोणत्या पाच स्रोतांमधून किंवा श्रेणीमधून मिळणारी रक्कम करपात्र असते याची यादी करा.
उत्तर एक, वेतन किंवा निवृत्ती वेतन. दोन, स्थावर मालमत्तेतून मिळणारे उत्पन्न. तीन, व्यावसायिक उत्पन्न किंवा नफा. चार, गुंतवणूक किंवा भांडवली मालमत्तेतून मिळणारा नफा, जसे की capital gain, share market, mutual फंडामधील गुंतवणूक, एफ डीवरील व्याज इत्यादी. पाच, इतर गोष्टीतून होणारी मिळकत, जसे की शेअर लाभांश, लॉटरी, एखादी भेटवस्तू इत्यादी. प्रश्न क्रमांक दोन. एखाद्या बँकेकडून तुम्ही गृहकर्ज घेतले असेल तर तुम्हाला करपात्र रकमेवर वजावट मिळू शकते का? पर्याय अ होय, पर्याय ब नाही. उत्तर पर्याय अ होय. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.